टाकळी ब्रीज येथे आदिबणजीगा लिंगायत समाज संघटना शाखेचे उद्घाटन. उमराणीचे महादेव बहिरगोंड यांच्यासह आदींची उपस्थिती. टाकळी ब्रीज येथे आदिबणजीगा या लिंगायत समाज संघटनेचे शाखेचे उद्घाटन माजी केंद्रीय सूक्ष्म उद्योग महामंडळाचे अध्यक्ष महादेव बहिरगोंड यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. यावेळी नवी मुंबईचे माजी महापौर शशिकांत बिराजदार हे अध्यक्षस्थानी होते. या प्रसंगी सिद्धेश्वर कारखान्याचे संचालक शिवानंद पाटील कुडलकर, एम के फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महादेव कोगनुरे, माजी सभापती मल्लिकार्जुन पाटील, माजी सभापती शिवानंद पाटील, बाबागौडा पाटील, अण्णाराव उर्फ पिंटू पाटील, काँग्रेसचे तालुकाध्यक्ष हरीश पाटील, श्रीकांत बगले, हनुमंत दिवटे, माजी सरपंच सतीश बिराजदार, इंडीचे विठ्ठलगौडा पाटील, धर्मराज बगले, श्रीपदगौडा पाटील, पंचप्पा कलबुर्गी, भीमनगौडा बिराजदार, श्रीशैल कटारे, गंगन्ना उळागड्डी, गुरुसिद्ध बिराजदार, प्रभाकर दिंडोरे, नरसप्पा दिंडोरे, मल्लिकार्जुन नगरे, श्रीशैल बहिरगोंडे, लक्ष्मीकांत पाटील, पंचाक्षरी पाटील, महादेव नगरे, सरपंच संगमेश बगले, उमेश बिराजदार, महांतेश बिराजदार यांच्यासह अन्य उपस्थित होते.
आता या ठिकाणी नियोजन असावं लागतं, तसेच कार्यक्रमाच्या यशासाठी घेऊया आजच्या या कार्यक्रमाच्या प्रयोग.
ಇಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಒಂದು ಸಮಾಜ ಎಲ್ಲ ಅಧ್ಯಕ್ಷರಿಗೆ, ಪದಾಧಿಕಾರಿಗಳಿಗೆ ನಮ್ಮ ನಮಸ್ಕಾರಗಳು. ಹಿಂದೂ ಭಾಷೆ ಹಿಂದೂ ಭಾಷೆ.
त्यानंतर मान्य श्री पंचप्पा कलबुर्गी
आणि हा सन्मान मान्य श्री शिवानंद शामराव पाटील यांनी स्वीकारावा अशी त्यांना विनंती करतो. ಅದೇ ತರನಾಗಿ ಮಾನ್ಯ ಹರಿಶ್ ಸಾಧನಾ ಪ್ರಶಾಲ ಠಾಕರ್ಜೆ.
ಇಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಒಂದು ಸಮಾಜ ಎಲ್ಲ ಅಧ್ಯಕ್ಷರಿಗೆ, ಪದಾಧಿಕಾರಿಗಳಿಗೆ ನಮ್ಮ ನಮಸ್ಕಾರಗಳು. ಹಿಂದೂ ಭಾಷೆ ಹಿಂದೂ ಭಾಷೆ.
त्यानंतर मान्य श्री पंचप्पा कलबुर्गी
आणि हा सन्मान मान्य श्री शिवानंद शामराव पाटील यांनी स्वीकारावा अशी त्यांना विनंती करतो. ಅದೇ ತರನಾಗಿ ಮಾನ್ಯ ಹರಿಶ್ ಸಾಧನಾ ಪ್ರಶಾಲ ಠಾಕರ್ಜೆ.